उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातील rupali thombre patil आणि rupali chakankar या दोन महिला नेत्यांमधील संघर्ष हा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. दोघींमधील वाद इतका टोकाला गेला की यात खुद्द अजित पवारांना मध्यस्थी करावी लागली. त्यासाठी आधी rupali thombre patil आणि त्या पाठोपाठ rupali chakankar यांनी अजितदादांची भेट घेतली. राज्यभरातून महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून चाकणकर यांना हटवा अशी मागणी होत असताना भलतंच काहीतरी घडलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं rupali thombre यांनाच नोटीस पाठवली. तुम्ही चाकणकर यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य हे पक्षाची शिस्तभंग करणार आहे, त्यामुळे तुमच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा खुलासा प्रदेश कार्यालयाकडे सात दिवसात करावा, अन्यथा तुमच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल, असा त्या नोटीस मधील मजकूर होता. त्यावर rupali thombre patil पुराव्यासह आपला खुलासा सादर करणार होत्या, पण पक्षानं खुलाशासाठी सात दिवस वाट न पाहताच rupali thombre यांची प्रदेश प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केली. विशेष म्हणजे अमोल मिटकरी यांना देखील प्रवक्ते पदावरून पायउतार करण्यात आलंय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांना लॉटरी लागली आहे. राष्ट्रवादी पक्षानं सोमवारी प्रवक्त्यांची जी यादी जाहीर केली त्यात सूरज चव्हाण यांचं नाव असल्यानं चांगलीच खळबळ उडाली. दादांचा हा कसला वादा, अजितदादांचा अजब न्याय असं म्हणत आता त्यांच्यावर सडकून टीका केली जाते. अजितदादांच्या लाडक्या बहिणी रुपाली विरुद्ध रुपाली हा नक्की वाद काय? पक्षाची भूमिका मांडण्यासाठी प्रदेश प्रवक्ते म्हणून जाहीर केलेली सतरा नावं कोणती आहेत? पक्षाचे फायरब्रँड नेते आणि आमदार अमोल मिटकरी यांच्या हकालपट्टीचं कारण काय आहे? आता rupali thombre कोणता निर्णय घेणार? ajit dada रुपाली चाकणकरांवर मेहरबान झाल्याचं का बोललं जात आहे? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचं प्रकरण चांगलंच गाजतंय. यातील प्रमुख आरोपी हा बडतर्फ पी एस I Gopal Badne असून इतर काही पोलिसांनाही सह आरोपी करण्याची मागणी होती. भाजपचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावर देखील गंभीर आरोप होत आहेत. दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी फलटण येथे जाऊन पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर चाकणकर यांनी संशयित आरोपींची पाठराखण केली आहे. शिवाय मयत डॉक्टर तरुणीचं चारित्र्य हनन केल्याची मोठी चर्चा राज्यात चालू झाली आणि इथूनच rupali chakankar यांच्या अडचणीत वाढ झाली. विरोधी पक्षानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांची चहूबाजूनं कोंडी केलेली असताना rupali thombre patil यांनीही रुपाली चाकणकरांवर चांगलाच हल्ला चढवला होता. त्यांच्या विरोधात आंदोलन करून त्यांच्या प्रतिमेला जोडे देखील मारण्यात आले होते. आता महिलांनाच महिला आयोगाची भीती असल्यामुळे चाकणकरांनी तातडीने त्या पदावरून राजीनामा द्यावा यासाठी अक्षरशः रान पेटवलं गेलं. खुद्द ajit pawar यांनी देखील rupali chakankar यांच्या पत्रकार परिषदेवर नाराजी व्यक्त केली होती. अशातच माधवी खंडाळकर नामक महिलेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यात rupali thombre patil यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. पण अगोदरच हे प्रकरण मिटलेलं असताना rupali thombre patil यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल झाला.
त्यावर हे सगळं rupali chakankar यांच्याच सांगण्यावरून होतंय असा आरोप करत rupali thombre patil यांनी पोलीस ठाण्यात जाऊन हाय व्होल्टेज ड्रामा केला. एकीकडे रुपाली विरुद्ध रुपाली असा वाद रंगलेला असताना दुसरीकडे विशेषतः फलटण प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजित पवार rupali chakankar यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा रंगल्या. पण घडलं उलटच. rupali chakankar यांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे rupali thombre patil यांनाच पक्षानं नोटीस बजावत खुलासा देण्यास सांगितलं. त्यावर आपण येत्या सात दिवसात वैयक्तिक हितसंबंध ते हगवणे प्रकरण आणि डॉक्टर संपदा मुंडेंच्या चारित्र्य हनन प्रकरणापर्यंतचा सविस्तर खुलासा पुराव्यांसहित देणार आहोत असं ठोंबरेंनी जाहीर केलं. पण पक्षानं आता सात दिवसांची वाट न पाहताच rupali thombre यांना धक्का देत प्रदेश प्रवक्ते पदावरून काढून टाकलं. दरम्यान या संदर्भात त्या अजितदादांना भेटून बोलणार असल्याचं त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमधून म्हटलं होतं. त्यामुळे rupali thombre patil आता काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर rupali chakankar ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तर आहेतच, पण राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. त्यांच्यावर मात्र काहीच कारवाई न झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. rupali chakankar या उपमुख्यमंत्री अजितदादांच्या गुडबुक मध्ये असल्यानेच त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही किंवा होत नाही असं आता बोललं जात आहे. सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जाहीर करण्यात आलेल्या नवीन प्रवक्त्यांची यादी तुम्ही पाहू शकता. यात देखील rupali chakankar यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. म्हणजेच एकाच महिला नेत्याकडे पक्षाची तीन तीन पदं आहेत. तर या यादीत अमोल मिटकरी यांचं नाव नसल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. यापूर्वी पक्षाचे प्रवक्ते म्हणून त्यांनी कायमच कणखर व आक्रमक भूमिका मांडलेली आहे. आताही पार्थ पवार यांच्या जमीन गैरव्यवहाराप्रकरणी अमोल मिटकरी यांनी जोरदारपणे पक्षाची भूमिका मांडली होती, पण त्यांच्या काही टोकांच्या भूमिकांमुळे सत्ताधारी महायुतीत मतभेद होत असल्यामुळे त्यांना आता प्रवक्ते पदावरून दूर ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रदेश प्रवक्ते म्हणून ज्या सतरा नावांची यादी प्रसिद्ध केली आहे त्यातील सूरज चव्हाण या नावावरून देखील अजितदादांवर टीका केली जाते. हे तेच सूरज चव्हाण आहेत ज्यांनी छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना लातूरमध्ये बेदम मारहाण केली होती. त्यासंबंधीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात चांगलीच खळबळ उडाली होती. त्यावेळी ajit dada आणि त्यांचा पक्ष मोठ्या अडचणीत सापडला होता. यावरून सूरज चव्हाण यांची पक्षाच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. अशा प्रवृत्तींना पक्षात कुठलंही स्थान नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलं होतं. पण काहीच दिवसात सूरज चव्हाण यांना पक्षाकडून प्रमोशन देण्यात आलं. त्यांची थेट पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आणि आता पुन्हा एकदा सूरज चव्हाण यांना पक्षाच्या प्रदेश प्रवक्ते पदावरून देखील संधी देण्यात आली आहे. त्यामुळे अजितदादांच्या पक्षात नक्की चाललंय काय असा प्रश्न सामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. पक्षासाठी अहोरात्र झटणाऱ्या rupali thombre, Amol Mitkari अशा कार्यकर्त्यांना नारळ आणि rupali chakankar, Suraj Chavan यांना वारंवार संधी दिली जाते. अजितदादांच्या पक्षात असं का घडतंय? एका लाडक्या बहिणीला पक्षात तीन तीन पदं तर दुसऱ्या लाडक्या बहिणीवर मात्र अन्याय, असं का? आता यावर तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.